हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Indebted. Indebtedचा मराठीत अर्थ कृतज्ञ, ऋणी, आभारी किंवा उपकारबद्ध होत आहे. Indebtedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are deeply indebted to you for your help. दुसरा वाक्य आहे, I am deeply indebted to him. तिसरा वाक्य आहे, The company is heavily indebted. चौथा वाक्य आहे, I am indebted to all the staff who have been working so hard. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.